मित्रांनो, दसरा दिवाळीमध्ये फुलं खूप महाग विकली जातात, कारण नवरात्री असतात किंवा दसऱ्याचं डेकोरेशन वगैरे, सोबतच दिवाळीसाठी सुद्धा झेंडूची फुलं खूप मोठी मागणी असते, त्याच्यामुळं माणसं लागवड करतात. म्हणजे शेतकऱ्याच्या दृष्टीने सुद्धा आर्थिक दृष्टीने बरेच वेळेस चांगलं ठरतं की उत्पन्न चांगलं मिळेल वगैरे. पण बरेच वेळेस काय होतं, आपण उत्पन्नाच्या दृष्टीने लागवड करत असतो की आपला फायदा होईल, पण बरेचदा काय होतं की आपल्याला खर्च जास्त होतो आणि उत्पन्न मिळत नाही. आता गेल्या वर्षीचंच उदाहरण म्हणजे गेल्या वर्षी लोकांनी फुलं अक्षरशः रस्त्यावरती फेकून दिले, म्हणजे त्याला 5 रुपये किलोचं मार्केटसुद्धा व्यवस्थित मिळत नव्हतं. म्हणजे खर्च होतो किती आणि उत्पन्न मिळतं, पण त्याच्यातून नफा किती राहतो हे खरंच जाणणं गरजेचं आहे. म्हणजे फक्त कोणीतरी सांगतं की फुलं महाग विकली जातात किंवा दसऱ्यामध्ये फुलं लागतात, दिवाळीमध्ये लागतात, हो लागतात, ते जरूर बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये खरंच नक्कीच फायनली आपल्याला उत्पन्न मिळतंच का, खरंच त्याच्यात नफा होतोच का, हे सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. आता इतर पिकांच्या मानाने ना झेंडूला थोडासा खर्च जास्त होतो. कसा जास्त होतो की आपण वांग्याचं किंवा टोमॅटोचं, मिरचीचं वगैरे रोप आणायला गेलो तर ते आपल्याला 70 पैसे, 80 पैसे, 90 पैसे किंवा रुपयाला रोप मिळून जातं, कारण ते व्हरायटीवरती असतं किंवा आपली नर्सरी किती जवळ आहे किती लांब आहे त्यावरती डिपेंड राहतं ते. पण झेंडूचा असा विषय आहे की सगळ्यात महाग रोप झेंडूचं असतं. म्हणजे आपले फळ पिकं जे असतं पेरू किंवा पपई वगैरे त्या दरातसुद्धा झेंडूचे रोपं आहेत ती बघायला मिळतात. म्हणजे झेंडूचं रोप 1 आणि 2 रुपयाला तर मिळतच नाही, ते 4-5 रुपये, 3 रुपये, 7 रुपये अशा दराने मिळत असतं. त्याच्यामुळं लागवडीच्या आधीच लागवडीचाच खर्च खूप जास्त होतो आणि सोबतच त्याच्यानंतर थोडंसं खत वगैरे, फवारणी वगैरे, कारण आभाळाचं पावसाचं वातावरण असतं आणि फुलाचं पीक येते, ते थोडंसं जपावंच लागतं. थोडंसं त्याच्याकडे दुर्लक्ष झालं की नक्कीच त्याच्यावरती आळ्या आल्यावरती त्याचं नुकसान होतं, कारण जर पानं त्या फुलाची पाकळ्या करंडल्या तर त्याचा काहीच फायदा होत नाही, ते फुल व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे आळ्यांसाठी सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते, त्याच्यामुळं खर्च हा जास्तच होतो. आणि खर्चाच्या मानाने जर मार्केट मिळालं तर काय वाटत नाही, पण गेल्या वर्षीसारखं 5 रुपये 10 रुपयाचं मार्केट मिळालं तर अजिबात परवडत नाही. कमीत कमी झेंडू 45 ते 50 रुपये किलोने तरी गेला पाहिजे. तर एखाद्या टायमाला काय होतं, तुटवडा असल्यामुळं 150 रुपये किलो किंवा 200 रुपये किलो असं मार्केट राहतं झेंडूचं. आता जनरली दसऱ्या दिवाळीच्या सीझनला तर सगळीच लावणार असतात, त्याच्यामुळं ह्या टाईममध्ये मार्केट घसरण्याची शक्यता जास्त असते. सोबतच आपण आंतरपीक म्हणून जर झेंडू करत असाल तर नक्की 100% तुमचा निर्णय बरोबर आहे. जर पपईची कधी लागवड केली असेल तर त्याच्यामध्ये झेंडू लावणं खूप फायदेशीर ठरतं. त्याचे आपण 3-4 तोडे करून ते जागेवरती गाडल्यावरती त्याचा पपईच्या पिकाला खूप मोठा फायदा होत असतो.
मित्रांनो, झेंडूची लागवड केल्याच्या नंतर त्याचं व्यवस्थापन नीट होणं खूप गरजेचं असतं, कारण आपल्याला 45 ते 50 दिवसामध्ये ह्याचं पीक हे निघत असतं. त्याच्यामुळं थोड्या दिवसामध्येच आपल्याला त्याचं सगळं पूर्ण खताचं किंवा औषधाचं व्यवस्थापन व्यवस्थित करणं गरजेचं असतं किंवा तण नियंत्रणसुद्धा त्याच्यामध्ये महत्त्वाचं ठरतं. आता बऱ्याचदा काय होतं, अनावश्यक खर्च आपल्याकडून होत असतो की अपुरी माहिती असती, सोबतच वातावरणातले बदल वगैरे, तर त्याबद्दल आपण थोडंसं आज जाणून घेणार आहे. अगदी थोड्या वेळामध्ये मी सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सोबतच शेतकरी जर असाल तर आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. तर ज्यावेळेस आपण झेंडूची लागवड करत असतो त्यावेळेस लागवडीमधलं अंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, रोप आपलं कसं आहे ते महत्त्वाचं आहे, कोणती व्हरायटी ते महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा झेंडूमध्ये मुख्य दोन प्रकार असतात, एक केशरी भगवा कलर आणि दुसरा पिवळा कलर. ते काही चांगल्या व्हरायटी असतात ज्या भरपूर मोठ्यांली फुलं किंवा चांगलं उत्पन्न देत असतात. तर त्यापैकी एक पुष्पा येलो ही एक चांगली व्हरायटी. सोबतच आपण केशरी कलरचा किंवा भगवा नारंगी त्या कलरचा कलकत्ता झेंडू पण लावू शकतो. तर याची लागवड 4 बाय 1 फुटावरती असावी, म्हणजे दोन लाईनच्या मधलं अंतर 4 फूट असावं आणि दोन रोपांच्या मधलं अंतर 1.25 फूट ते 1 फूट असावं. तर लागवडीच्या नंतर पहिली ड्रिचिंग करावी ह्युमिक ॲसिडची, जेणेकरून मुळ्यांची वाढ व्यवस्थित पद्धतीने होती. ह्युमिक ॲसिडमुळे पांढऱ्या मुळ्यांची वाढ अतिशय चांगल्या पद्धतीने होती. एकरी 1 लिटरचं प्रमाण ठेवावं, जेणेकरून नंतर आपण जर एखादं खत सोडलं तर त्या मुळ्या चांगल्या पद्धतीने अपटेक करू शकतात. त्याच्यामुळे मुळ्यांची व्यवस्थित वाढ होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर झेंडूला काही जास्त खतांची गरज नसते, पण थोडीशी मशागत जास्त करणं गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण सुरुवातीला झेंडू लावत असतो त्यावेळेस सरीवरती लावावं शक्यतो, आणि जर साऱ्यात असेल तरी नंतर तो बांधून घ्यावा, म्हणजे ऊस जसा बांधतात त्या पद्धतीने झेंडूला साईडनी माती लावून घ्यायची, दोन्ही साईडनी. याचा फायदा असा होतो की आपण जिथपर्यंत त्या खोडाला माती लावीन तिथपर्यंत त्याला मुळ्या येतात आणि वरती खाली जेवढ्या मुळ्या येतात तेवढ्या वरती फांद्या येतात. त्याच्यामुळे त्याचा नक्की 100% फायदा होतो. फुटवे वाढवण्यासाठी जास्त खतं आणि फवारणीच्या नादी लागून खर्च वाढवण्याच्या भानगडीत नाही पडायचं. याचा डबल फायदा होतो, म्हणजे आपल्या रानाची मशागत पण होती, गवत पण निघतं आणि त्या झाडांना माती पण लागते, त्याच्यामुळं झाडं रेलत पण नाही आणि फुटवे पण वाढतात. एवढ्या सगळ्या गोष्टी एकाच मशागतीच्या प्रकारामुळं होत असतात. त्याच्यामुळे झेंडूची बांधणी ही 100% आवश्यक करावीच. ही झेंडू लागवडीमधली सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. सोबतच त्याच्यानंतर फवारणीसाठी चांगलेच थोडेसे कमी खर्चातले स्प्रे घ्यावेत, पण ते रेग्युलर घेतले पाहिजेत. एका आठवड्याला एक स्प्रे अवश्य घ्यावा, कारण वातावरणातल्या बदलामुळं त्याच्यावरती आळ्या पडण्याचं प्रमाण जास्त असतं आणि आळी जास्त वाढल्याच्या नंतर लवकर रिकवर होत नाही. झेंडूची लागवड करताना निचऱ्याच्या जमिनीत करावी, कारण पाणी लागणाऱ्या जमिनीमध्ये झेंडूच्या रोपांची लागवड व्यवस्थित झाल्यानंतर त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. नवीन पहिल्यांदाच आला असाल आणि शेतकरी असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. आणि त्याचबरोबर तुम्ही कधी झेंडूचं उत्पादन घेतलं आहे का आणि त्याच्यासाठी तुम्हाला चांगलं मार्केट किंवा चांगला दर मिळाला आहे का ते अवश्य कळवा. आणि यावर्षी जर झेंडूची लागवड करत असाल तर ती कोणत्या व्हरायटीची करताय ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे पाठीमागचे व्हिडिओ अवश्य बघा.